आता हळूहळू राजश्री पुढे होत म्हणाले, अहो, आपण तर एक काल झालोत. यांना माहीत नाही अजून आपण काय होतो. आपण जे कष्ट केले त्यांना फार तर माहीत नाही. राजे असूनही आम्ही शूद्र होतो बघा, हा काही कायदा नाही. स्वाभिमान, अभिमान आणि असावा थोडा अहंकारही. अहंकार बरा नव्हे म्हणतात कोणी, पण स्वाभिमानाने आपल्या इतिहासच घडवला. आपल्या भावना दुखावल्या, त्यातून हा समाज घडला. समाज घडवण्यामागं आपला होता हो मोठा स्वार्थ. आज यांनाच माहीत नाही काही यात काय होता अर्थ. आपल्या कष्टाचा पहाड चढून आपण यांना शिखरावर पोहोचवलो. पहाडावर पायऱ्या खंदून काढल्या आपण. यांना वाटतं आपोआपच सर्व काही घडलं. यांच्या यशाच्या रस्त्यावरही काटेरं झुडपं आपण दूर सारलीत. आपण यांना उकिरड्यातून महालात आणलं. आपण केली या पिंजऱ्यातल्या पक्ष्यांची सुटका. आपणच दिलं आभाळ उडण्या यांना मुक्त. स्वच्छंदी झालेत हो पाखरं, मात्र पिंजराही विसरलेत. पिंजरा विसरला बरा झाला, पण पिंजरा उघडणाऱ्यालाही विसरलेत. आपल्याला बुडलेल्या काट्यांचाही यांना मोल नाही. आपण केलेल्या गोष्टीचं यांना काहीच तोल नाही. कळत नाही यांना काही कुणामुळे हे पुढारले. आपल्यालाही वाटून घेतात हो हे जातीत. एवढेही शेफारले. म्हणे हे आमच्या जातीचे, आम्ही यांनाच मानतो. याचाच फोटो घरात ठेवून यांनाच आम्ही स्मरतो. आणि बाकीच्यांचे उपकार म्हणे नालायक सहजच विसरतो. मराठ्यांना आठवत नाही फुले आणि आंबेडकर. कित्येक माळ्यांना अजून फुलेंची जात माहीत नाही. तुम्हीच सांगा, आपणही जर असे वागलो असतो, झाली असती का प्रगती आणि समाजसुधारक ठरलो असतो? वाईट वाटतं खूप, कीव पण येते यांची. अक्कलशून्य लोकांच्या गर्दीची वाटते आता भीती. बिनडोक लोकही महापुरुषांची बदनामी करतात. टाळकी फोडावीत एकेकाची, अशीच पहा ही वागतात. आता आगरकर पुढे येऊन हसत हसत म्हणाले, अहो राजश्री, आम्ही तर कुणाच्या आठवणीतही नाही. ना आमच्या जातीचे आम्हाला मानतात, ना बहुजनात आम्ही बसत नाही. स्त्रियाही मानत नाहीत आम्हाला आणि वाचतही नाहीत. कित्येक ब्राह्मण पुरुषांनीही जागवल्या रात्री या बहुजनासाठी, हे कुणाला माहीत नाही. आगरकर फुलेसोबत मोरोपंत आणि मित्र सखाही होता. फातिमा माईचीही जात धर्म वाटतो सर्वांना नवा. फातिमा माईंनी साथ दिलीच की सावित्रीमाईला, राहण्यास छप्परही दिले जेव्हा फुले दाम्पत्य एकाकी पडले. आंबेडकरांनाही साथ ब्राह्मण शिक्षकांची मिळाली. काही सहकारीही ब्राह्मण होते हे कोणी सांगत नाही. ब्राह्मण जातीला आंबेडकरांचा आणि फुलेचा विरोधच नव्हता. ब्राह्मण आणि सनातनी विचारधारेला संपवण्याचा त्यांचा प्रयास होता. माणूस जातीने नाही तर त्याच्या विचाराने ठरवावा. माणूस तोच श्रेष्ठ ज्याने माणुसकी धर्म आठवावा. बुद्धही गेले सांगून मानवधर्म मोठा. कबीरानेही सांगितलेच की मानवात ईश्वर पहा. गाडगे महाराज तर म्हणाले, बहुजनाचं हित करणारा हाच खरा देव. ज्याने शिकवलं महार मांगाला त्यांनाच देव म्हणावा. कित्येक संत येथे माणुसकी धर्म शिकवून गेले. कामास मानावा देव अन कर्मच आपले ईश्वर.